समोर येते. अंतरवाली सराटीमध्ये आज महत्वाची बैठक होणार आहे. मनोज जरांगे हे अंतरवाली सराटीमध्ये काल रात्रीच दाखल झालेत आणि अंतरवाली दुपारी 12 वाजता तब्बल 123 गावांची ही बैठक होणार आहे. यावेळी मनोज जरांगे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तर आपण काल पाहिलं, मराठा आरक्षण मिळाल्यानंतर या ठिकाणी मराठा समाजानं आनंद व्यक्त केला, जल्लोष केला आणि त्याच पार्श्वभूमीवर काल रात्रीच मनोज जरांगे हे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. ठिकठिकाणी त्यांचं औक्षण करण्यात आलं आणि आज त्या ठिकाणी महत्त्वाची बैठक होणार आहे. मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये 123 गावांची बैठक घेणार आहे आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. माधवजी, काय अधिकचे अपडेट्स या बैठकीसंदर्भात मिळतात?
मोहिनी, आज 12 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अंतरवाली सराटीमध्ये ही बैठक होणार आहे आणि त्या बैठकीला गोदाकाठच्या जवळपास 123 गावातल्या मराठ्यांनी एकत्र यावं असं मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे. कारण हा लढा उभारण्यासाठी त्या सगळ्यांचा रोल महत्वाचा होता आणि त्यांना भेटणंही होतं आणि पुढील आंदोलनाची दिशा काय आहे त्यावर चर्चा करून सगळ्यांची मतं घेता येतील असं मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे 12 वाजता ही बैठक होईल. या बैठकीमध्ये या आरक्षणाच्या विषयावर सरकारने जे पत्र दिलं आहे त्या पत्रानंतरच्या ज्या काही प्रतिक्रिया उमटतायत त्या प्रतिक्रियावर सुद्धा ती सगळी चर्चा होणार आहे. आणि पुढचं आंदोलन कसं, विशेषतः मराठवाड्यांच्या मराठ्यांसाठीचा सुरुवातीचा लढा होता तो गोदाकाठच्या शेतकऱ्यां कष्टकऱ्यांचा लढा होता, त्यामुळे त्यांच्या काही मागण्या आणखी आहेत का या सगळ्या सविस्तर चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर मनोज जरांगे हे आपल्या घरी जाणार आहे अशी माहिती मिळते. मी स्वतः त्यांच्याशी बोललो, ते असं म्हणाले की आज जर शक्य झालं तर आज मी जाईन, पण उद्या सोमवार आहे, देवीचं दर्शन घेऊन गावात तिथं घरी जाईन असं ते म्हणाले होते. पण शक्यता आहे की बैठक झाल्यानंतर सगळे लोक, या सगळ्या गोदाकाठचे लोक विनंती करणार आहेत की 5 महिने झालं तुम्ही गावात गेला नाहीत, आता आरक्षण मिळालेलं आहे, आता घरी जा. आणि त्यामुळे आजचा दिवस मनोज जरांगे आणि या आंदोलनाच्या निमित्तानं महत्वाचा आहे.
अगदी नक्कीच, धन्यवाद माधव दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय या बैठकीमध्ये आता मनोज जरांगे काय बोलतात, काय आवाहन या सगळ्या गावकऱ्यांना करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.